नुकताच जालना शहरातील अंबड चौफुली येथे मोठे आंदोलन झाले. या आंदोलनाचे आंदोलक दीपक बोराडे यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकीवर अज्ञाताने केला हल्ला. यामध्ये या चारचाकी गाडीचे नुकसान झाले आहे. ही घटना 2 नोव्हेंबर रोजी समोर आली असून दीपक बोराडे यांनी याची तक्रार कदीम जालना पोलीस स्टेशनला दिली आहे. यामध्ये त्यांनी आरोप कृष्णा गायके यांच्यावर केले आहेत. त्याचे पुरावे असल्याचे त्यांनी सांगितले आहे. पण यातच ज्यांच्यावर आरोप केले त्यांनी हे आरोप फेटाळत त्यांच्यावरच गंभीर आरोप केले आहेत. तसेच ती गाडी मी फोडली नसून हे आरोप बिनबुडाचे असल्याचे कृष्णा गायके यांनी सांगितले. तसेच मोठा गौप्यस्फोटही यावेळी कृष्णा गायके यांनी केला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज श्रीमंत योगी यशवंतरावजी होळकर यांची जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो व जो काल झालेली घटना, ज्या दीपक बोराडेंनी माझ्यावरती जे आरोप केलेला आहे की मी त्यांची गाडी फोडली म्हणून, हे आरोप बिनबुडाचे आहे. तुम्ही सिद्ध करून दाखवा. माझी प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही हे आरोप सिद्ध करून दाखवा, तेव्हा मला आरोपी ठरवा. बरं ठीक आहे, आरोपी ठरवण्याचं कारण काय? तुम्ही समाजात दिशाभूल करताय 100%. जो 24 तारखेला धनगर समाजाचा ST आरक्षणाचा मोर्चा झाला व जे 17 तारखेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त जी उपोषणाची तयारी झालेली होती, त्या लढ्यामध्ये मी कायम सोबत होतो. पण तुम्ही जेव्हा धनगर समाजाचे पहिले तुम्ही ST आरक्षण हा मोर्चाचा जो संदर्भ होता, जे उद्देश होतं की धनगर समाजाला ST आरक्षण मिळाले पाहिजे, तुमची पहिली प्रामाणिक भूमिका होती. नंतर जेव्हा तुम्ही स्वतः मार्केटिंगमध्ये उतरले, जेव्हा तुम्हाला समाजाने वरती लो फोकस केला, त्यानंतर तुम्ही स्वतः डायरेक्ट तुमच्या नजरेतून म्हणा, तुमच्या शब्दातून म्हणा, लगेच लक्षात यायला लागलं की तुम्हाला कोणत्यातरी पक्षाचा वास येतोय. माझा आरोप 100% आहे की तुम्ही धनगर समाजाची दिशाभूल केलेली आहे. कशामुळे केली? मी त्याचे माझ्यापाशी पुरावे आहे. मी त्यांना माझा सल्ला आहे की त्यांनी मला जे माझ्याकडे जे पुरावे आहे, मी ते 100% तुम्ही जर मला सांगितलं की तुम्ही मला सांगा, मी ते पुरावे द्यायला तयार आहे. त्यानंतर आमचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जे वंशज आहे भूषणसिंह राजे होळकर, यांना तुम्ही डावललं, यांना तुम्ही खाली बसवलं. होळकरशाहीचा अपमान म्हणजे आमच्या धनगर समाजाचा अपमान आहे. त्यानंतर धनगर समाजासाठी अहोरात्र काम करणारे गोपीचंद पडळकर आहे, तुम्ही त्यांना डावललं. का डावललं तुम्ही? तुम्हाला तुमचे लेकरं बाळं, तुम्हाला परिवार हे तुम्हाला स्टेजवरती लागतो आणि तुम्हाला जे धनगर समाजासाठी काम करतायत तुम्हाला ते लागत नाही का? किंवा त्यांना तुम्हाला नेमके दाखायचं काय?
तुम्हाला तुमच्या स्वतः, हा 100% तुम्ही समाजाचे निष्ठ राहा. समाजाचे निष्ठ मनोजदादा जरांगे पाटील होते, तुम्ही त्यांच्या मागे समाज होता, पण तुम्ही निष्ठ तुमची दिसतच नाहीये ना. धनगर समाज परिपूर्ण तुमच्यापासून लांब गेलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुम्ही हे स्टंट केला आहे. आणि हे स्टंट तुम्ही तुमच्याच माणसाला सांगून केलेलं आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही या अगोदर हे घटना घडायच्या अगोदर ती त्यांचा कधी पोलीस स्टेशनला अर्ज आहे की मला सुरक्षा भेटावी, माझ्यासोबत पोलीस प्रशासन राहावे. हे तुम्हाला सध्या भेटलेला की म्हणजे मला सांगायचं तात्पर्य की बाबा तुम्हाला सध्या फक्त नाही का तुमच्या समोर मीडिया नाही गेली पाहिजे, तुम्हाला सध्या फक्त मीडियासाठी तुम्हाला हिरो व्हायचंय, तुम्हाला समाजाशी काही देणं घेणं नाही राहिलेलं आहे. तुम्ही आतापर्यंत जेव्हा उपोषण संपल्यानंतर तुम्ही जेसीब्या लावल्या, फुलं उधळले, काय सिद्ध भेटलं तुम्हाला? तुम्ही मला सांगा, तुम्ही सिद्ध काय केलं धनगर समाजासाठी? धनगर समाजाच्या पदरात काय पडलं आतापर्यंत? 100% काय पडलं सांगा ना तुम्ही मला. माझा प्रश्न आहे, तुम्ही धनगर समाजाने त्यांच्या कष्टाचा पैसा होता त्यांनी जमा करून दिला, त्याचा हिशोब आहे का? माझा आरोप आहे, 100% आरोप आहे. मी तुम्हाला सांगतोय, आरोप म्हणजे माझे काही चुकीचे आरोप नाहीये. हे सर्वसामान्य धनगर समाज हे माझ्या भावनाशी खेळतोय. म्हणजे सर्वसामान्य धनगर समाजाला माहिती आहे की दीपक बोराडे यांनी धनगर समाजाची दिशाभूल केलेली आहे. सर्वांना माहित होतं 24 तारखेच्या मोर्चामधून सर्वांना अपेक्षा होती की मुंबईचा नारा निघलाच पाहिजे होता. तुम्ही का नारा दिला नाही? तुम्ही नारा द्यायला पाहिजे होता ना की चलो मुंबई म्हणून 24 तारखेच्या तुम्ही का नाही केलं? जेव्हा शिष्टमंडळ प्रशासनाने शिष्टमंडळ पाठवलं, तुम्ही प्रशासनाकडून का टाइम घेतला नाही? किंवा तुम्ही का त्यांना त्या सांगितलं नाही की जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तुम्ही का माघार घेतली? तुम्ही त्यांच्या प्रशासनाला तुम्ही अल्टिमेट द्यायला पाहिजे होतं, तुम्ही त्यांच्याकडून टाईम करायला घेतला पाहिजे होता, तुम्ही त्यांच्याकडून नाही घेतला. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनानेच की आता उपोषण सोडणार आहे म्हणून, म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ तुमचं मॅनेजमेंट कार्यक्रम आहे ना, सिद्ध करता तुम्ही. आणि राहिला विषय की तुम्ही जे सांगताय की मी भाजप पक्षाचे किंवा माझे नेते त्यांचे असेल, हे ठीक आहे बा, मी पक्षाचं काम करतो, परंतु मी पक्षाच्या अगोदर मी धनगर समाजाचा एक भूमिपुत्र आहे, मी धनगर समाजाचा एक कार्यकर्ता आहे, मी चळवळीत काम करतो. याच्या अगोदर हे बघा, त्यांचे जेव्हा ते उपोषणाला बसले होते त्याच्या अगोदर सगळ्यात पहिले नाही का कलेक्टर ऑफिसला निवेदन माझं होतं, मी शासनाला अल्टिमेट दिलेला होता, मी उपोषणाला बसणार होतो. तुम्ही त्या अगोदर बसले, ठीक आहे, मला समाजाविषयी प्रेम आहे म्हणून तुम्ही बसले, मी तुमच्या सोबत राहिलो, कायम सोबत राहिलो. बाकी मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत 24 तारखेपर्यंत तुमची नीतिमत्ता चांगली होती तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत कायम होतो, दिवस रात्रही होतो. तुम्ही आजही बघा, माझे फोटो बघा, माझे सर्व प्रोफाईल बघा, सगळ्या गोष्टी करा. मी सांगतो तुम्हाला की यामध्ये कोणत्याही पक्षाचा काही संबंध नाहीये. माझ्यासोबत सर्व सकल धनगर समाज माझ्यासोबत आहे व तसेच 18 पगड जाती सर्व समाजाचे सर्व घटक माझ्यासोबत आहे. मी तुम्हाला सांगतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.